मे महिना संपल्यानंतर जूनमध्ये पहिल्या पावसाची ओढ ही प्रत्येकालाच असते. शेतकरी तर चातकासारखी पावसाची वाट बघत असतो. पाऊस पडतो तेव्हा तुम्ही कच्च्या रस्त्यावर, बागेत किंवा शेतामध्ये तसेच आजूबाजूला माती असणाऱ्या परिसरामध्ये असाल तर एक गोष्ट तुम्ही अनुभवली असेल की जेव्हा पाऊस पडू लागतो तेव्हा वातावरणामध्ये मातीमुळे एक वेगळा सुगंध दरवळू लागतो. अशावेळी तुमच्या मनामध्ये सुद्धा एक प्रश्न निर्माण झाला असेल की पाऊस पडल्यानंतर हा मनमोहक वास येतो तरी कसा? यामागे नेमके कारण काय आहे ज्यामुळे संपूर्ण वातावरण आल्हाददायक आणि प्रसन्न होऊन जाते? पाऊस पडल्यानंतर मातीतून सुगंध येतो, त्या सुगंधाला पेट्रिकोर असे म्हटले जाते. मातीचा एक प्रकारचा सुगंध हा विशिष्ट जीवाणूंमुळे निर्माण होतो. जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा असिटोनोमायसेटीच्या जीवाणूंचे स्पोर्स उधळतात. पावसाच्या पाण्यातील बाष्प आणि पाऊस हे एरोसोल या एअर फ्रेशनरसारखे काम करतात. हे एरोसोल थेट आपल्या नाकापर्यंत भिजलेल्या मातीचा सुगंध घेऊन येतात. या स्पोर्समध्ये मातीचा सुवास असतो. हे जीवाणू जगभर आढळतात. झाडातून निघणारे तेल सुद्धा मातीतून येणाऱ्या सुगंधाचे कारण बनते. झाडाद्वारे उत्सर्जित केले गेलेले काही तरल पदार्थ आणि बॅक्टेरियाद्वारे निघणारे काही विशेष रसायन यांची पावसाच्या थेंबासोबत रिॲक्शन होते, ज्यामुळे अशा प्रकारचा सुगंध वातावरणामध्ये तयार होतो.